Hello everyone, welcome back to our YouTube channel. So इथे आहे दीदींची एंगेजमेंट आणि एंगेजमेंटची मेहंदी चालू आहे आणि त्यांच्या फेसवर तुम्ही बघू शकता किती हॅपी आहे त्या. सो बघा गाईज,
मी लई एक्सायटेड.
किती ग्लो आहे बघितलं ना ब्राईडचा फेसवर. Natural
Oh my God.
happiness, hashtag happiness.
Overloaded, overloaded.
आणि ही बघा कलवरी, तिची पण. या आहे मेहंदीवाल्या दीदी. दीदी हाय करा. ह्या खूप सुंदर मेहंदी काढता आणि मी पण यांच्याकडून काढलेली आहे.
त्यांची यूट्यूबला ब्लॉग्स आहेत बघा.
यांची बघा. कोण आलं, कोण आलं बघा. हाय करा. चला, इराच्या व्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचं. हे बघा, हे दीदी इराच्या, परी दीदी आणि हे आत्या. मामा आला देवगावच्या वडे आणि जलेबी घेऊन. डडक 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 डडक. हॅपीनेस देखो गाइस, कितना हॅपीनेस, कितना हॅपीनेस.
देवगावचे.
बघा किती खुश झाले सगळे जलेबी आणि वडे पाव बघून.
चला. शिदोरी का? खावाली वडे पाव खावाले. खाली खाली खाली, अजून थोडं अंग, असं.
आणि त्या वड्यांना एवढं व्यवस्थित नेत आहे ते गाईज.
खाली ठेवायचे पैसे लागतील.
नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या,
नाव घ्या, नाव घ्या,
हा, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्यावं लागल.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? शुभांगीच्या शेवटी शुभ्याच म्हणायचं.
ठीक आहे. सो आम्ही आलो होतो गावामध्ये आणि येवल्यात आलो आणि गावात साईवाल्यांची लस्सी पिली नाही तर राहिलंच काय. सो आम्ही लस्सी प्यायला आलो आहे. इकडे बघू शकता तुम्ही दीदी, इकडे दीदी, इकडे चिमणी फोनवर बोलते.